नमस्कार सर्वांना, मी त्रिशाची आई. मी आज त्रिशासाठी बनवत आहे वरणफळ. काही ठिकाणी याला चकुली आई म्हणतात. आपण प्रत्येकाने हे घरी रेसिपी नक्की ट्राय केली असेल, पण तरी आणखीन एकदा करा. उकडलेलं अन्न बा लहान बाळासाठी उपयुक्त ठरतं, कारण त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी जातं. इकडे मी परातीमध्ये पाणी घालते, त्यामध्ये थोडंसंच मीठ घालते, कारण कणिक खाली चिटकू नये म्हणून. आणि मी आज आमच्यासाठी बनवत होते, त्यामुळे उगं थोडंसं मी मीठ घातलं. कढईमध्ये तेल घाला, त्यामध्ये थोडीशी मोहरी घाला आणि त्यामध्ये लगेच पाणी घालून घ्या. तिकडे पाणी उकळेपर्यंत इकडे आपण एक चपाती लाटून घेऊया. चपाती थोडीशी जाडसरच ठेवा. आज त्रिशा अजिबातच राहत नव्हती तिच्या दिदीकडे, खूप त्रास देत होती, माझ्याकडेच यायचं म्हणत होती, पण तरी मी फास्ट फास्ट तसंच करून घेतलं. काप केल्यानंतर उकळत्या पाण्यामध्ये ते काप सोडून द्या. आम्ही नेहमी थोडी छोटीशी डेचकी आहे, मी त्यामध्येच वरण घालते, कारण तो छान शिजतं म्हणून. आणि वरण हटून ह्याच्यामध्ये लगेच आपण उकळत्या पाण्यामध्ये घालून घ्या आणि तुपामध्ये लगेच तुमच्या बाळाला ही रेसिपी ट्राय करा. Thank you, bye.